आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करा यासह विविध मागण्यांसाठी सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करावी. भांगाडा वसलई शिवारातून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्यासाठी वन खात्याने एस आर पी मार्फत दहशत निर्माण केली आहे, ती ताबडतोब थांबवण्यात यावी. कामोद दापूर शिवारात आदिवासी वनपट्टाधारक शेतकऱ्यांच्या जमिनीत मेघा इंजिनियर कंपनीने बेकायदेशीरपणे सर्वे करीत आहे, ते ताबडतोब थांबवण्यात यावे. कायद्याची योग्य अंमलबजावणी झाली नाही तर सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. यावेळी comrade R T Gavit, Sheetal Gavit, Vikram Gavit, Manohar Gavit, Rajesh Gavit, Gowabai, Baburao Thakare, Chintaman Padvi व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकरी सभा सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी मॅडमशी अ, अ, बैठक घेण्यात आली. या बैठक अ, घेण्याचे कारण अ, नंदुर नंदुरबार तालुक्यात भांगडा या ठिकाणी वन खात्याने अ, बेकायदेशीरपणे एस आर पी टाकून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्याचा प्रयत्न चालू आहे. ते अ, जाणीव अ, माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना करून देण्यात आली. तसंच कामोद, दापूर, बोरपाडा, नवापूर ताल तालुक्यात जे वनपट्टाधारक शेतकरी येते त्यांना आता संयुक्त सातबारासुद्धा मिळाला आहे. त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे रमाकांत काकुस्ते नावाचा माणूस साक्रीहून हा Megha engineer company solar project अ, साठी हा सर्वे करतोय. त्याला अनेकदा आम्ही विरोध केला, अनेकदा त्याला जमिनीतून आम्ही हाकललं, तरी अचानक जाऊन जमिनीचा सर्वे करतोय. त्याच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी आज आम्ही मान्य अ, कलेक्टर मॅडमशी भेटलो आणि मॅडमनी ती चौकशी करण्याचा आदेश दिलेला आहे. जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसात सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे.